नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला विचारतो की ह्या जगामध्ये म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये ईश्वर असतो का नसतो याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करतोय. मित्रांनो, मी आयुष्यामध्ये खूप खाच खळगे खाल्लेले आहेत आणि मला आयुष्यामध्ये काय, आता मी लग्न होत होतं, लग्न केलं मी. लग्न केल्यानंतर मला एक छानसं गोंडस बाळ हवं होतं, पण ते देखील मिळत नव्हतं. म्हणजे 2 वेळा मिसकॅरेज झालं माझ्या पत्नीचं. त्यानंतर मी खूप दुःखी झालो. मित्रांनो, मी लहानपणापासून शिर्डी साईबाबाला खूप खूप मानत होतो आणि माझी पत्नी, म्हणजे आमच्या लग्नाच्या अगोदर पत्नी देखील शिर्डी साईबाबाला मानत होती. मित्रांनो, आयुष्यामध्ये खरंच मला मूल हवं आहे किंवा माझ्या पत्नीला देखील ते हवं होतं, पण काही कारणास्तव ते शक्य होत नव्हतं आणि तिथंच मी खूप दुःखी होत होतो. माझी पत्नी, आमच्या घरातले सर्व काही दुःखी होत होते, पण आम्ही मनाला सावरत होतो की ठीक आहे बाबा, या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी होईल, त्या पुढच्या वर्षी होईल. आणि प्रेग्नेन्सी कन्सिव्ह करून पण शेवटी हातात निराशाच येत होती. पण माझी पत्नी जेव्हा शिर्डी साईबाबाला गेली, तिथून देवदेव करून आली, तर अक्षरशः चमत्कार झाला आणि मला आता गोंडस बाळ आहे आणि त्या मुलाचं नाव मी साई ठेवलेलं आहे. मित्रांनो, हा एक जिवंत असा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे शिर्डी साईबाबांचा. मित्रांनो, खरंच शिर्डी साईबाबाला तुम्ही जर गेलात तर तुमची मनोकामना ही खरंच कंप्लीट होणार आहे. आणि खरं सांगू का तुम्हाला, हे माझं युट्यूब चॅनल आहे का नाही, ते मॉनिटाईज पण त्यांच्याच कृपेनं झालेलं आहे. मित्रांनो, याच्या अगोदर माझा एक चॅनल होता, तो ब्लॉक झाला काही कारणास्तव, त्या चॅनल माझा पुढे जात नव्हता. पण हा चॅनल हळूहळू ग्रोथ व्हायला लागला, ह्याचे सबस्क्रायबर वाढले, हा चॅनल मॉनिटाईज झाला. आणखीन काय पाहिजे मित्रांनो? इकडं साई जन्मला त्याच दिवशी त्याच रात्री माझा चॅनल देखील इथं मॉनिटाईज झाला, चॅनल हळूहळू डेव्हलप होत होता. ही सगळी कृपा कुणाची आहे? ही सगळी कृपा आहे शिर्डी साईबाबांची. मित्रांनो, शिर्डी साईबाबा यांचे खूप आशीर्वाद आहे. एकेकाळी आम्हाला अन्न मिळत नव्हतं खायला, पण हळूहळू दिवस चेंज होत गेले आणि आता आम्ही खूप परिस्थिती चांगली आहे, खूप परिस्थिती चांगली आहे, एक मस्त परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, शिर्डी साईबाबांना आम्ही लहानपणापासून जीव लावतो. मित्रांनो, आम्ही जिथं आधी राहत होतो, तर आता मी घर चेंज केलेलं आहे, तिथे एक मंदिर आहे साईबाबांचं. लहानपणापासून आम्ही तिथं पारायण वाचणार, वीणा घेणार, शिर्डी साईबाबांची 9 दिवस सेवा करणार आणि सप्ताह असणार तिथं. आम्ही खूप खूप तिथं शिर्डी साईबाबांची इथं सेवा केलेली आहे. आणि आज देखील आम्ही जर गुरुवार असेल तर मित्रांनो, आम्ही न चुकता इथं शिर्डी साईबाबाचं जे जवळपास मंदिर असतं कुठंतरी, त्या मंदिरमध्ये जाऊन नतमस्तक होतो, तिथं थोडीशी सेवा करून येतो, तिथं फुल चढवतो, शांत बसतो, मन शांत करतो. हाच अनुभव तुमच्याबरोबर शेअर करायचा होता मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारलेला की देव असतो का नसतो, तर माझ्या हिशोबानं आधी देव नव्हता, पण जसा जसा मला अनुभव आयुष्यात घडत गेला, मी देवाचा साक्षात्कार झाला. आता मी देवावर मनापासून प्रेम करतो आणि शिर्डी साईबाबांची मनापासून पूजा अर्चना करतो. कारण जे मी आज कोण आहे ते शिर्डी साईबाबांमुळे आहे आणि जे काही इथून पुढे घडेल माझ्याकडून ते शिर्डी बाबा साईबाबांमुळेच घडलेलं आहे असं म्हणतो. आणि जे मी आयुष्यात काही नाव कमवेन किंवा पुढे जाईन ते शिर्डी साईबाबांमुळेच झालंय असं समजेल. मित्रांनो, हा जो जो व्हिडिओ बघेल, जो जो व्हिडिओ हा बघणार आहे त्याला खरंच हा माझा अनुभव कळल्यानंतर त्यांच्याही आयुष्यामध्ये काही असा अनुभव घडला असणार आहे जो शिर्डी साईबाबांनी घडवला असणार आहे. मित्रांनो, शिर्डी साईबाबांची जी आशीर्वाद आहेत ते सर्वांना मिळत असतात. खरंच त्यांची खूप खूप कृपा आहे, सगळ्यांवर कृपा आहे. शिर्डी साईबाबाचं मंदिरात तुम्ही जर गेला तर इतकं प्रसन्न वाटतंय की तिथनं तुमचं पाय कधी हलणार नाही, कधीच तुम्हाला इकडे रिटर्न घरी येऊ वाटणार नाही, तिथंच तुम्हाला बसू वाटणार. एवढं शिर्डी साईबाबांच्या गाभाऱ्यात किंवा त्या मंदिरात गेल्यावर शांतता वाटते. म्हणून मित्रांनो, कुठल्याही मंदिरात जर तुम्ही गेला तर शांत चित्तेनं बसा, एक तास किंवा अर्धा तास तरी बसा, बघा सगळे निगेटिव्ह एनर्जीज बाहेर निघून जाते, फक्त पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जवळ येणार आहे. म्हणून मित्रांनो, जर मनापासून तुम्ही जर पूजा केली, भक्ती केली तर तुम्हाला त्याचं फळ हे नक्की मिळणार आहे. जे तुम्ही काम करत आहात ना त्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, प्रेमाने वागा, भक्तीने पुढे जावा आयुष्यात आणि जे काम करताय त्या कामाला अध्यात्म ज्ञानाची सांगड घाला, ते काम कधीच इनकम्प्लीट होणार नाही. साईबाबांच्या आशीर्वादाने किंवा इतर देवांच्या आशीर्वादाने ते नक्की कंप्लीट होईल. मित्रांनो, हा अनुभव तुमच्या बरोबर शेअर करायचा होता. मला छोटे छोटे असे प्रेझेंट मध्ये मध्ये मिळतच असतात, ते साईबाबांच्या कृपेमुळेच. मी कुठलेही काम करताना साईबाबांचं नाव घेतो आणि मग त्या कामाला सुरुवात करतो आणि मग मी पुढे जातो. मित्रांनो, खरंच साईबाबांची कृपा माझ्यावर खूप आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एवढाच होता की माझे जे आता युट्यूबवर व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत साईबाबांची जी लीला आहे, साईबाबांची जो चमत्कार आहे तो पोहोचवावा, माझा अनुभव त्यांच्याबरोबर शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं हेच मुख्य कारण आहे की साईबाबांची जी चमत्कार आहे तो अजूनही होत आहेत, ठिकठिकाणी होत आहेत, म्हणून तर मी हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला थोडंफार जर फायदा झाला असेल किंवा तुमचा जर खरंच असा अनुभव जर पुढे गेला असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा, जेणेकरून मी पुढचा एक व्हिडिओ तुमच्या कमेंटवर बनवेन मित्रांनो, खरंच. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.